बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या गाजतो आहे. या सीझनमध्ये सगळ्या स्पर्धकांपैकी सगळ्यात ज्येष्ठ म्हणजे वर्षा उसगावकर. पण घरातील सदस्य त्यांच्या वागणुकीविषयी वेगवेगळे प्रश्न उपस्थित करताना दिसतात आहे. अशातच वैभव त्यांना म्हणतो, इथे तुम्ही खरा गेम खेळायला पाहिजे, तर इथे देखील तुम्ही तुमचा अभिनय दाखवताय. बघा, आता आमच्यासोबत बोलताना देखील तुम्ही कॅमेऱ्याकडे बघून बोलताय. तुम्ही इथे रिअलिस्टिक वागा, असं वैभव त्यांना यावेळी म्हणतो. तुम्ही हे सगळं कॅमेरा आणि फुटेजसाठी करताय, असं वैभव त्यांना स्पष्टपणे सांगतो. त्यावर वर्षाताई त्याला चिडवत म्हणतात, हो, मी इथे देखील अभिनय करायला आले आणि आपले केस बाजूला करून कॅमेरासमोर उभं राहून डायलॉग बोलून दाखवतात. मग वैभव त्यांच्यावर आणखीन चिडतो आणि गप्प बसतो. तुम्हाला काय वाटतं, वर्षा उसगावकर खरा गेम खेळायला आले आहेत का? त्यांचा गेम तुम्हाला कसा वाटतो? घरातील सगळ्यात जास्त आवडता सदस्य कोण आहे? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.